सातारा जिल्ह्याच्या फलटण येथील डॉक्टर महिलेनं केलेल्या आत्महत्या प्रकरणानं संपूर्ण महाराष्ट्रात खळबळ आहे या प्रकरणी पोलिसांनी पीएसआय गोपाल बदने आणि प्रशांत बनकरला अटक केली आहे दोघांच्या अटकेनंतर आता या प्रकरणातील नवनवीन माहिती समोर या आहे याबाबतचे काही व्हॉट्सअप चॅटही समोर आलेले आहेत शिवाय घटनेच्या रात्री महिला डॉक्टर आणि प्रशांत बनकर नक्की कुठं होते याची माहितीही आता समोर आली आहे पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार घटनेच्या रात्री बारा वाजेपर्यंत डॉक्टर महिला आणि आरोपी प्रशांत बनकर दोघही एकत्रच होते दोघही आपल्या घराच्या खाली बसले होते दोघांमध्ये काही कारणावरून वाद झाला होता याच वादातून दोघही घराजवळ बसले होते तत्पूर्वी डॉक्टर महिलेनं एका तासाच्या कालावधीत प्रशांत बनकरला तब्बल एकेचाळीस कॉल केल्याची माहिती समोर आली आहे दोघांमध्ये वाद झाल्यानंतर महिला डॉक्टर रात्री सुमारास रागाच्या भरातून घराजवळून गेल्या यानंतर ती येथील एका हॉटेलमध्ये राहायला गेली इथं त्यांनी आपल्या हातावर सुसाईड नोट लिहिली आणि आयुष्याचा शेवट केला पोलीस सूत्रांकडून अशी माहिती देण्यात आली आहे त्यांच्यात नेमका कोणत्या कारणातून वाद झाला होता याचा तपास अद्याप सुरू आहे दरम्यान प्रशांत बंदकर आणि महिला डॉक्टर काही दिवसांपूर्वी एकत्र बारामतीला गेले होते दोघांनी बारामती येथील जुडियोमधून शॉपिंगही केल्याचं समोर आलंय आता पोलीस दोघांमधील चॅटिंग फोन कॉल्स आणि इतर तांत्रिक माहितीचा सविस्तर तपास करत आहेत यातून आणखी काही खुलासे होण्याची शक्यता पोलीस सूत्रांकडून वर्तवली जाते जानेवारी ते मार्च महिन्यापर्यंत गोपाळ पत्नी यांच्याबरोबर कम्युनिकेशन आहे त्याच्यानंतर संबंधितांचं त्यांच्याबरोबर कोणतंही कम्युनिकेशन नाही त्यानंतर प्रशांत बनकर यांच्याबरोबर कम्युनिकेशन आहे ज्या दिवशी घटना घडली गट त्याच दिवशी लक्ष्मीपूजनचा दिवस होता आणि त्या अनुषंगाने प्रशांत बनकर यांच्या घरी डॉक्टर ह्या दिवाळी साजरी करण्यासाठी लक्ष्मीपूजन करण्यासाठी होत्या <coughs> फोटो काढण्यावरून फोटो नीट आले नाहीत यावरून त्या दोघांमध्ये वाद झाले आणि त्या वादाचं रूपांतर फार मोठ्या प्रमाणामध्ये भांडण आणि त्याच्यामुळं त्यांनी त्या घरातून निघून तिथल्या एका मंदिराच्या ठिकाणी गेले त्यांचे वडील प्रशांत बनकर त्यांचे त्यांना समजून सांगण्यासाठी की सण नाही संध्याकाळच्या वेळेस इथे थांबू नका था। असं करून त्यांना परत एकदा घरी आणलं पण त्याच्यानंतर त्या लॉजवरती राहायला गेल्या आणि त्यांच्यामधलं जे कम्युनिकेशन आहे ते रात्रभर त्यांनी प्रशांत बनकरला मेसेज केलेले आहे प्रशांत बनकर याचा मोबाईल बंद होता आणि त्या अनुषंगाने हा वाद झालेला आहे आणि मी आत्महत्या करेन अशा सुद्धा त्यांनी प्रशांत बनकरला फोटो पाठवून वगैरे हो रिप्लाय केलेला आहे त्यावेळेस प्रशांत बनकर की यापूर्वी आपण खोकळ्या धमकी देण्याचा प्रयत्न मॅडम केलेला आहे अशा पद्धतीचं त्या दोघांमधला डायलॉग आहे तर आता ह्या सी डी आरच्या अनुषंगाने बऱ्याचशा गोष्टी समोर येतातच आहेत यामध्ये फॉरेन्सिक सुद्धा अहवाल येईल पोलिसांना आणि त्याचबरोबर आमच्या वैद्यकीय विभागाला देखील सूचना दिलेल्या की पी एम रिपोर्ट काही करून आजच मिळवावा आज किंवा उद्यापर्यंत पी एम रिपोर्ट आला तर अनेक गोष्टी आपल्यासमोर अजूनही येतील पण प्रायमरी पी एम रिपोर्टमध्ये हा सुसाईड केल्याचा प्रयत्न आहे असं अनुषंगाने रिपोर्ट आलेला आहे